निघालोय आम्ही पसारा घेऊन. येताना इतकं फुल नव्हती गाडी, आता जाताना कसं काय फुल झाली काय माहिती. माझा होट तर सुजतच चाललाय. कसं वाटतंय तुला? गाडी चालवतो. आपण घेऊया का गाडी?
हा.
हा, चालवायला.
कशाला? नाही, मला रस्त्यावर माझ्याकडे रस्ता चला.
होय का? कचरा गाडी वाईज थोडक्यात हुकली का नाही? फेकलं असतं का नाही सगळं? सामान आणून ठेवलं आता, पण थोडंसं जायचं आहे. ऐक, झोप आली, भूक लागल्या, सगळं झालं. बाळ तेवढं खुश वाटतंय मला. हा, बाकी सगळ्यांचा घाम निघाला. तू खुश आहेस ना?
काय झालं मग? चला.
हा बल घेऊया का? चला निघालो तर.
त्यांचं कुलूप की खाली
तुमच्याकडेच आहे की?
ठेवलं काय?
हम्म, मी खिडकीवरती ठेवलं होतं. हो हो, थांब आले. निघालो आता. त्यांचं मग कुठे गेलं? खिडकीवरच ठेवलेलं आहे का?
तेच पुन्हा सगळं साफसफाई करून झालं.
हम्म.
सामान ठेवलं त्या
कडी लावली का इकडची?
कड्या बिड्या लावल्या गाडीला.
बाहेरची डिशी घेतली का?
काय माहिती.
Money plant. Tata bye bye. निघाली सोनू.
पाऊस आलाय.
सांगू.